नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल maharashtrachi parampara आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे गंगोती, तालुका माण, जिल्हा सातारा. दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे धुळोबा यात्रेनिमित्त. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. या ठिकाणी या यात्रा कमिटी आणि ग्रामस्थ मंडळ अं, गंगोतीकर या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ अठ्ठावीस तारीख कसं नियोजन आहे आदत बैल मैदानाचं. या मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, आपल्यासोबत ग्रामस्थ मंडळ आणि अं, यात्रा कमिटी गंगोतीकर उपस्थित आहे. एकंदरीत जाणून घेऊ अठ्ठावीस तारखेचं आदत बैल मैदान नियोजन कसं आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, अठ्ठावीस तारखेला धुळोबा यात्रेनिमित्त मैदान आहे, कसं नियोजन आहे?
संघटनेच्या नियमानुसार आहे महाराष्ट्रातील.
बर.
आणि एक आदत एक बैल मैदान आहे. प्रथम बक्षीस एक्कावन्न आहे, एकतीस हजार दुसरा आहे, अं, एकवीस दुसरं तिसरं एकवीस.
तिसरं एकतीस. तिसरं एक एक्कावन्न, एकतीस, एकवीस, पंधरा, दहा, पाच, पाच, सात बक्षीस आहेत म्हणजे.
हा, पंधरा, पाच पाच, हा, सात बक्षीस आहे.
आणि मग अखिल भारतीय बैलगाडी संघटना नियमात पूर्ण मैदान होणार का?
पूर्ण.
ओळख वशीला काय?
हा, ओळख ओळख वशिल्याचा काय संबंध नाही, काय संबंध नाही त्याचा, काही नाही तसं
ओळख वशीला पाहुणा रावळा काय बाबा, जवळचा लांबचा, कारण काय होतं ओळख वशीला लागलं की मैदानाचं म्हणजे
नाही. ते अं, रीतसर जे काय आहे, पारदर्शक कॅमेरे आहेत, त्या कॅमेऱ्याच्या खाली सगळं मैदान होईल.
हा नक्कीच. अं, बाकी पल्ला किती आता आपला फाटीचा?
साडेआठशे फूट
साडेआठशे फूट म्हणजे आदत योग्य पल्ला आहे पल्ला.
आदतलं एक
फाटीला काय अडचण आजूबाजूला थांबायला वगैरे, विहीर वगैरे, खड्डा कुठं काय?
काय सुद्धा अडचण नाही, अजिबात काय सुद्धा नाही.
ह्या फाटी अगोदर मैदान झालेत का?
चार मैदान झाले त्याला.
झालेत ना.
हम्म.
मित्रांनो, फाटी आता मैदान चार झाले आहेत. बऱ्याच बैलगाडी मालकांना फाटी माहिती आहे, गंगोतीची फाटी. पुढच्या बाजूला भरपूर जागा आहे, दोन्ही साईडला माळ आहे, त्यामुळे कुठं असं विहीर खड्डा खुड्डा असं काय नाही, जेणेकरून वासरांना कुठं त्रास होईल. बैलगाडी मालकांना काय सांगाल मैदानासंदर्भात?
बैलगाडी मालकांना काही खूप वासरांना पळण्यासारखं मैदान आहे.
आणि जेणेकरून अं, कटा नाही सगळं, कुठेही मातीचा किंवा भरळा कुठं अं, मध्ये आधी फाटेला खड्डा खुड्डा काही सुद्धा नाही.
बरोबर.
एकदम अं, वासरांना पळण्यासारखं, नवीन वासरांना पळण्यासारखं मैदान आहे.
नक्कीच. ऑनलाईन नाव नोंदणी कधीपासून सुरू होती?
चोवीस पासून.
चोवीस तारखेपासून सत्तावीस तारखेपर्यंत.
चोवीस तारखेपासून सत्तावीसला संध्याकाळपर्यंत.
नक्कीच. लॉट आदल्या दिवशी निघणार का?
हा, सत्तावीसलाच.
नक्कीच. मित्रांनो, मैदाना सगळ्यात बऱ्यापैकी मैदान आपली अखिल भारतीय बैलगाडी संघटने नियमानुसार होत आहेत आणि ऑनलाईन नोंदणी चालू आहेत. तर अं, या मैदानाची ऑनलाईन नोंदणी चोवीस तारखेला सुरू होते. तर अं, जे बैलगाडी मालक नाव नोंदणी करणार त्यांनी लवकरात लवकर ऑनलाईन नाव नोंदणी करून आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ गंगोतीकरांना सहकार्य करायचे. अं, काय सांगाल अजून मैदानासंदर्भात अं, रूपरेषा बैलगाडी मालकांना?
रूपरेषा काय, अं, सकाळी मैदान लवकर चालू होईल संघटने नियमानुसार, संध्याकाळी गट पाडल्यामुळे दुसऱ्या दिवशी आणि उजेडा सकाळ फायनल करण्याचा प्रयत्न असेल. सर्वांनी त्या गाडी मालकांनी त्या अ, कमिटीला सहकार्य करायचं आहे या गोष्टी.
नक्कीच नक्कीच. नक्कीच. अं, बैलगाडी मालकांनी सहकार्य करा आणि वेळेत नोंद करा.
हम्म.
आपल्यासोबत या प्रसिद्ध सुट्टी मेकर गंगोती गावचा आहे सुनील सुळे, त्याला आपण रोज मैदान बघतो, त्याच्या गावचंच मैदान आहे, त्याच्याकडून जरा जाणून घेऊ कसं नियोजन आहे. सुनील नमस्कार.
नमस्कार.
काय सांगशील आता रोज मैदान असतो तू, रोज मैदान बघतोय, गावचं मैदान आहे अठ्ठावीस तारखेला, कसं नियोजन आहे?
नियोजन व्यवस्थित आहे आणि कसं नवीन जे वासरं आहेत त्यांच्यासाठी मैदान आपण बक्षीस बी मापात ठेवले, कारण मोठी बैल येऊन दरवेळेसच एक नंबर करतात. बारक्यांना पण चान्स भेटला पाहिजे, बारकी बी गुलालात राहिली पाहिजे, या हिशोबाने आपण बक्षीस बी लहान मापातच ठेवले.
नक्की. मग सर्वसामान्यांना योग्य असेल.
हा, सर्वसामान्यांसाठी आपण विचार केला.
ब- बैलगाडी मालकांना काय सांगशील मैदान संदर्भात, कसं होईल मैदान?
मैदान व्यवस्थित होणार सगळं. अं, बैलाचा निकाल कशा आहे, बैलाचा आवळ जो पुढं असेल त्यावर निकाल दिला जाईल.
हो, खाली सुट्टीला पट्टी
हा, सुट्टीला पट्टी आहे, सगळ्या कॅमेरा आहे खाली, त्याचा काही विषय नाही. आणि कसं आहे, शक्यतो बैलगाडी मालकांनी लवकर येऊन नोंद बी लवकर करून लवकर लॉट पडले तर आम्हाला व्यवस्थित होईल, आम्हाला गटबीट पाडता येतील आणि मैदानी नऊला चालू होणार.
चालू होणार.
हा.
बरोबर. बाकी नियम आपले सगळे या संघटनेचे नियम आपण कुठल्या प्रकारे ओळख वशीला काय असेल, काय रीतसर असेल ते, गावची गाडी असली तर रीतसर काय असेल तिथं पळणार.
हा, नियम ते संघटनेचे सगळे नियम लागू आहेत. हा, ओळख वशीला काय नाही. हो, रिसर सगळं. गावची गाडी असेल ती निघल तिथंच पळणार. हा,
नक्कीच. तर मित्रांनो, मैदान आता रोज होत आहेत, सुट्टी मेकर आता सुनील आपण बघत असाल, वडकीचा पक्ष असेल, दुर्गार सिस्टम आहे, बापू आंबेकरांच्या सोबतच असतो सुनील, बापू श्री आंबेकर वडकी पुणे. तर काय सांगशील सुनील बैलगाडी मालकांना अजून एक तो सुट्टी मेकर म्हणून सुट्टी मेकरांना काय सांगशील किंवा बैलगाडी मालकांना?
काय नाही, गाड्या व्यवस्थित सोडायच्या, पट्टीच्या मागणं सोडलं तरी व्यवस्थित आहे, कारण पट्टीच्या पुढं पाय आला त्याच्यासाठी बाबा गावचे म्हणून आम्हाला निकाल द्या हे का अजिबात चालणार नाही. रिसर आहे तेच रिसर निकाल भेटणार, जरी तो आपला जोडीदार असला तरी निकाल रिसरच भेटणार.
नक्कीच. तर पट्टीमुळे काय फरक पडला का सुनील?
हो, पट्टीमुळे फरक पडला ना, निकाल द्यायला सोपं जाते. त्याची गाडी पुढे सुटली, त्याची गाडी पुढे सुटली, हे थांबले प्लस मध्ये.
दिसतंय आणि सगळं दिसतंय कुठं काय चालू आहे.
हा, हो, सगळं दिसतंय व्यवस्थित. आणि कसं आहे, अं, शिस्त लागली ना बैलांना, बाबा पुढं चढून सोडायचं नाही. आता वासरे आहेत लहान, एखाद्यानं बैल वाढवून लावणं, वासरू कमी सुटणं, वासरू तासात जाणं, दुसऱ्या गाडीचं अं, दुसरी गाडी बाद होणं, हे सगळं थांबलंय.
नुकसान होणं.
म्हणजे गाड्या सगळ्या समान सुटतात.
आणि सरळ सुटते, आडकाडकी होत नाही, काय नाही.
हा, सरळ सुटतात, आडकाडकी होत नाही. त्याच्यासाठी पट्टीचा नियम योग्य आहे.
नक्कीच. तर बैलगाडी मालकांना विनंती, येत्या अठ्ठावीस तारखेला मौजे गंगोती, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी उपस्थित राहून भव्य दिव्य आदत बैल मैदान आहे. या मैदानात शोभा वाढवा. मैदानाचं बक्षीस कमी आहे, परंतु सुनीलने सांगितलं की बक्षीस कमी ठेवले त्या कारण म्हणजे सर्वसामान्यांना कुठेतरी गुलाल मिळावा. कारण अं, मोठे बैल आले की अं, सर्वसामान्यांना जरा गुलालाची अपेक्षा असते, परंतु पूर्ण होत नाही. पण त्यांनी आपलं एक छोटंसं बक्षीस एकावन्न, एकतीस, एकवीस, पंधरा, दहा, पाच हजार आणि पाच हजार अशी सात बक्षीस आहेत. तर मोठ्या संख्येने उपस्थित राहून या मैदानात शोभा वाढवा. त्यांनी कमिटीने सांगितले मैदान संघटनेच्या नियमानुसार सर पारदर्शक करणार आहे, कुठल्या प्रकारे ओळख वशाला नसणार आहे. त्यामुळे आपण वेळेत नोंद करा आणि वेळेत सहकार्य करायचे. पुन्हा एकदा जाता जाता माझी सर्व बैलगाडी मालकांना विनंती, येत्या अठ्ठावीस तारखेला गंगोतीचं मैदान आहे. त्या मैदानाची ऑनलाईन नोंदणी चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत संध्याकाळी सात वाजेपर्यंत आहे. तर जे बैलगाडी मालक अं, नोंद करणार आहेत त्यांनी लवकरात लवकर नोंद करा आणि या मैदानात शोभा वाढवा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
चांग भलं.